अनुसूचित्रा आहे संविधान केलं अनुसूचित जाती मोर्चा भारतीय जनता पक्षाचं संमेलन आता झालेलं आहे आणि ज्या प्रकारे संविधान बदलाचा आणि आरक्षण संपेल असा फेक नरेटिव्ह मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांनी चालवला होता आज त्याचा खरा त्यांचा खरा चेहरा उघड झाला आहे राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याचं जे स्टेटमेंट केलं त्यातनं यांचे खरे दात काय आहेत यांचा खरा चेहरा काय आहे हा समोर आलेला आहे आणि म्हणून आज अनुसूचित जाती मोर्चाने हा निर्धार केला आहे की एकीकडे राहुल गांधींचं जे सत्य आहे काँग्रेसचं जे सत्य आहे की आम्ही समाजासमोर आणू आणि दुसरीकडे आपल्या सरकारने आमच्या सरकारने अनुसूचित जाती जातीकरता केलेले जे विविध कार्यक्रम आहेत ते देखील आम्ही जनतेमध्ये घेऊन जाऊ